नांदगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याप्रकरणी नांदगाव पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. यातील संशयित आरोपी फिरोज अनवर खान इनामदार यांनी फिर्यादीच्या घरासमोर मोटरसायकलवर येऊन पीडिताला "तू परवा पळून जात होती, आता माझ्या बरोबर चल" असं म्हणून पीडितेचा हात पकडून पीडितेला अंगावर ओढून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलंय. या प्रकरणी नांदगाव पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 119/2024, भारतीय दंडविधान कलम 354, 354 अ, बालकायदा 8, 12, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार पुढील तपास उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन करीत आहेत. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Santosh Bahkar तपास करीत आहेत. नांदगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, नांदगाव.